नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. तर चला तुम्हाला दाखवतो आमच्या गावात प्रजासत्ताक दिन कसा साजरा होते. आता मी चाललो शाळेपाशी आणि तुम्हाला दाखवतो तिथं कशी तयारी केली, काय केली लेकरांना. चला तर मग.
साथ झंडे को सलामी देंगे. सलामी एक.
भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन. राष्ट्रपिता महात्मा गांधी की, राष्ट्रपिता महात्मा गांधी की. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. वंदे वंदे भारत माता की. एक साथ विश्राम.
खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच सिगारेटमुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
पूर्ण गावात रॅली निघते आता. येते.
नाही नाही रॅलीचा कार्यक्रम आता संपलेला आहे. आता थोड्या वेळाने लागणार आमच्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम. तर चला मग तुम्हाला दाखवतो सांस्कृतिक कार्यक्रम कसा असते, काय असते.
मुलांसाठी अतिशय सुंदर झालेला आहे. आपण त्या नाटकात आपण होणार आहोत थोड्या वेळानंतर.
आणि प्रमाणपत्र स्वीकारायचे आहे.
अंधश्रद्धेवरील नाटिका सादर करता जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बेलोरा बुद्रुक, पंचायत समिती आष्टी.
तुम्ही आले काय हो वावरातून?
हो, आलो ना व.
लवकरच आले.
हो, अजून झाला वेळा काय नाही गेल्यावर किती सवय लागते बरं. आपला पिंट्या नाही दिसून राहिला, कुठे गेला तो?
असा नाव इथंच कुठं आताच तो होता.
आवाज कमी करा म्हणा.
कुठं इथं?
गेला असेल त्या रामाच्या पोट्ट्या बरोबर खेळाले, आला होता तो बोलवाले.
बस बस राहू दे.
ते रानाचं गोटा तर मला त्या नदीकाठच्या तिथे खालीच पडताना दिसते नेहमी.
कुठं होता तिथपाशी?
हो, त्या चिंचपाशी.
अव मायाव, त्यांची तर मुंजन भूत राहतात ना व. नेईन का व आपल्या पिंटाले खेळाले? पहा व त्याले, आणा नाव शोधून. काय झालं रे पिंट्या, काय झालं ना तुले? अरे रडू नको बाळा, काय झालं ना तुले?
मला लय दुखलं.
काऊ हे काय की पोट दुखून राहिलं मग तुया? कुठं गेलता मग तू खेळाले?
काकू, आम्ही त्या चिंचेखाली खेळत होतो. खेळता खेळता काय एकाएकी रडायलाच लागला.
कोणत्या त्या नदीकाठच्या तिथं खाली काय रे?
हो काकू.
तुले किती वेळा सांगू का त्या चिचपाशी नको खेळत जाऊ रे, तुले त्या चिचावरल्या भूतानं झपाटलं रे.
काय होता ना घेता पटलं नाही. आपण त्याला मोठीले दवाखान्यात घेऊन जात. कर पटकन तयारी.
मॅगीत झाले काय व पोरे, त्या चिचवरल्या भूतानं झपाटलं आणि तुम्ही म्हणता दवाखान्यात चाल. दवाखान्यात होय का त्याचं? त्याचं बाहेरच पाहा लागते आपल्याला.
अशी मूर्ख नको बनू प्रिया. आपण त्याला पहिले दवाखान्यात नेऊ, मग तू म्हणशील तिथे घेऊन जाऊ.
नाही, आपण त्याला पहिले महाराजकडे घेऊन जाऊ. महाराज बरोबर सांगते त्याने काय झालं ते.
अशी नको करू प्रिया, लय त्रास आहे आपल्या त्याले.
तुम्हाला काय समजत नाही, बसा चुपचाप.
अहो, आलो तो माझी प्रिया.
तुम्ही चुप बसा म्हणतो ना, चला माझ्यासोबत, चला करा लवकर तयारी, घेऊन जाऊ चमचम महाराजकडे.
हो.
चमचम महाराज की जय, चमचम महाराज की जय, चमचम महाराज की जय, चमचम महाराज की जय.
बालक झाली का दरबाराची तयारी?
हो झाली ना दरबाराची तयारी. चला दरबारात. चमचम महाराज की जय, चमचम महाराज की जय.
नवरा तुझा दारू पितो, दररोज कपडे भरून येतो, वरून तुले पैसे मागतो, नाही दिले तर मारझोड करतो.
आपल्याला कसं माहीत महाराज?
आम्ही सर्वज्ञ आहोत बालिके, आम्ही सर्वज्ञ आहोत.
आपण धन्य आहे महाराज, आपण धन्य आहे. पहिल्या नवऱ्याची दारू सोडून द्या महाराज, दारू सोडून द्या.
टेन्शन नको घेऊ बालिके, तुझी इच्छा पूर्ण होईल बालिके, तुझी इच्छा पूर्ण होईल. हा अंगारा त्याला चारून दे, त्याचा उतारा एक पंप रेडवाई, दोन पायाचं कोंबडं घेऊन ये.
ठीक आहे महाराज, ठीक आहे.
या ताई तुम्ही या.
महाराज पाच वर्ष महाराज पाच वर्ष झाली महाराज, आमच्या लग्नाला अजून पाळणा नाही हलवला आमच्या घरात.
आम्ही सारं सांगतो बालिके, आम्ही सारं सांगतो.
आमच्या घरात पाळणा हलू द्या महाराज, पाळणा हलू द्या.
काळजी नको करू बालिके. हे लिंबू घे, तुझ्या दाराला बांधून दे आणि पाच गुरुवार रात्री बारा वाजता आमच्या आश्रमात जायचं. पण एक लक्षात घे बालिके, येताना फक्त एकटी न जायचं.
ठीक आहे महाराज, ठीक.
या ताई तुम्ही या.
महाराज महाराज याले वाचवा, महाराज याले वाचवा.
बोल बालिके बोल.
महाराज हा जेवत नाही, खात नाही, रात दिवस मोबाईल रील पाहत राहते. महाराज याले वाचवा, महाराज याले वाचवा.
काळजी नको करू बालिके. हे लिंबू घे, त्याच्या अंगावर उतरव आणि उमात टाकून दे आणि आमच्या आश्रमात पुढच्या गुरुवारी एक आयफोन मोबाईल घेऊन ये, तोपर्यंत पूर्ण बरं होऊन जाईल.
हे पाया. चमचा महाराज की जय, चमचा महाराज की जय.
या ताई तुम्ही या.
महाराज महाराज हाती खाली गेला तेव्हापासून पोटानं लगेच तडफडून राहिला.
का बे कायले गेलता तर तिथे खाली खेळाले?
आपण अंतर्यामी आहात महाराज, याले वाचवा महाराज, याले वाचवा.
काळजी नको करू बालिके, मी असताना कसली काळजी?
काय झालं याले महाराज?
याले त्या तिथीवरच्या गोम्या भूताने पकडला आहे. भूत लय जिवट आहे. दोन पायाचे कोंबडे पाच आणि चार पायाचं बकर एक मागून राहिले भूत. याले जर वाचवायचं असेल तर दोन दिवसात वीस हजार रुपये घेऊन या. या भूताची शांती करून बांधून ठेवतो याले. तोपर्यंत हे लिंबू हे अंगारा चारून दे.
चमचा महाराज की जय, चमचा महाराज की जय, चमचा महाराज की जय, चमचा महाराज की जय.
किती अंतर्यामी आहे तो चमचम महाराज? किती अंतर्यामी आहे तो चमचम महाराज? जमा बरं वीस हजार रुपये लवकर घेऊन जाऊ महाराजकडे.
अहो तुला कसं समजत नाही, या वीस हजारात वर्धेचा दवाखाना होते, आपण त्याला दवाखान्यात घेऊन जाऊ.
कसं अडाण्यासारखी करून राहिले हो तुम्ही? एवढा मोठा अंतर्यामी महाराज याच्यावर तुमचा विश्वास नाही?
अडाण्यासारखा मी कोण राहिलो का तू कोण राहिली? मला इतकंच म्हणणं आहे की पहिले आपण त्याला दवाखान्यात घेऊन जाऊ, मग भले त्याने महाराजकडे घेऊन जाऊ.
तुम्हाला काय समजत नाही, बसा चुपचाप. जुळले का वीस हजार रुपये?
हो तुझे काय आपला पिंट्या?
पिंट्या, ए पिंट्या, पिंट्या, अहो बघा ना आपल्या पिंट्याला काय झालं, काय झालं रे पिंट्या, हे कसं झालं?
तुझीच केला त्या मला, चल आपण त्याला दवाखान्यात घेऊन जाऊ.
कुठेही घेऊन चला, पण माझ्या पिंट्याले वाचवा, माझ्या पिंट्याले वाचवा. डॉक्टर मॅडम, डॉक्टर मॅडम, माझ्या मुलाले वाचवा. डॉक्टर मॅडम, माझ्या मुलाले वाचवा.
कधीपासून पोट दुखत राहिले याचं? तीन दिवस झाले डॉक्टर. तीन दिवसापासून पोराचं पोट दुखत राहिले आणि तुम्ही त्याला आज दवाखान्यात आणले. उशिरा आणून फार मोठी चूक केली. तुमच्या मुलाला पोटाचा अल्सर झाला होता. तुमच्या मुलाचं पोट दुखल्याबरोबर आणलं असतं तर त्याचं ऑपरेशन करता आलं असतं, पण आता उशीर झाला, मी काही करू शकत नाही. I am sorry.
नाही डॉक्टर मॅडम, असं म्हणू नका. माझ्या पिंट्याले वाचवा डॉक्टर मॅडम, माझ्या पिंट्याले वाचवा.
I am sorry Mister Dinesh and Priya, he is no more.
हे काय झालं रे पिंट्या, हे काय झालं, काय झालं रे पिंट्या, हे काय झालं? अहो बघा ना आपल्या पिंट्याले काय झालं.
बघा मंडळींनो, आपल्या हलगर्जीपणामुळे, अंधश्रद्धा वृत्तीमुळे प्रिया आणि दिनेशला आपल्या मुलाला गमवावं लागलं. म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे की आजच्या या विज्ञान युगात वेगवेगळ्या अंगात येणाऱ्या माय, बुवा, महाराज यांच्या नादाला लागू नका, यांच्या जाळ्यात फसू नका. अशा लोकांकडे देवी शक्ती असती तर त्यांना अशा दुकानदाऱ्या मारण्याची गरजच नसती. तुम्ही मला सांगा, देवाला किंवा देवीला एवढी फुरसत आहे का हो? जो माणूस किंवा बाई दोन दोन दिवस आंघोळ करत नाही त्याच्या अंगात यायला थोडा तर्कशुद्धीने विचार करा, विज्ञानवादी दृष्टिकोन स्वीकारा, आपली धैर्य समाजाची होणारी हानी टाळा. धन्यवाद. हॅलो.
गणिताचा तास, गणिताच्या तासाला मी नापास.
आपला कार्यक्रम अतिशय दर्जेदार झाला, छान झाला आणि दरवर्षीपेक्षाही जास्त बक्षीस, म्हणजे सर्व वर्षीपेक्षा जास्त बक्षीस आमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, शाळेला जे सहकार्य केलं याबद्दल सर्वांचे आभार.
तर असा होता मग आमच्या गावातला सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आणि आता संपला पूर्ण आता सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम. आता चालले घराकडे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
उद्याला सकाळी अकरा वाजता सर्वांनी उपस्थित व्हावं या विनंती करतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.